नमस्कार मित्रांनो, मी रोहित. पीएम किसान योजनेबद्दल आता महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे मित्रांनो. आता शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. असे कोणते शेतकरी आहे की ज्यांना हप्ता मिळणार नाही, त्या संदर्भात ही नोटीस लागलेली आहे मित्रांनो. काय महत्त्वपूर्ण अपडेट आहे याबद्दल थोडक्यात या व्हिडिओमधून जाणून घेऊया. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही येथे बघू शकता पीएम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे मित्रांनो आपण. तुम्हाला इथे नोटीस लागलेली दिसेल. काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जो हप्ता आहे तो इथे वाराणसीमधून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते विसावा हप्ता वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. भरपूर शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहे, पण असे शेतकरी आहे की त्यांना पैसे मिळणार नाही. बघा इथे काय सांगितलं आहे, पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई केवायसी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित ई केवायसी पीएम किसान पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित ई केवायसी साठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधायचा आहे मित्रांनो. केवायसी अशी राहिली असेल, असे भरपूर शेतकरी आहे की त्यांची केवायसी झालेली आहे, तर हे काही एवढं महत्वाचं नाहीये. जर राहिली असेल एखाद्या शेतकऱ्याची ती केवायसी करून घ्या. बघा इथे महत्वाची सूचना लावलेली आहे. विभागाने काही संशयीय प्रकरणे ओळखली आहेत जी पीएम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याचा निष्कर्ष येऊ शकतो. यामध्ये उदाहरणार्थ, तर आता यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना काढून टाकण्यात आलेलं आहे मित्रांनो. ज्यामध्ये पहिलं पॉइंट आहे एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमिनी मालकी घेतलेली शेतकरी. जर एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जर तुमच्या नावावरती जमीन तुम्ही घेतली असेल, या अंतर्गत तुम्ही आता पीएम किसानचा लाभ घेऊ शकत नाही. जर तुम्हाला हप्ते मिळत असेल ते आता हप्ते बंद होईल, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. हा झाला पहिला पॉइंट. दुसरा पॉइंट बघा, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरणार्थ एका कुटुंबामध्ये पती लाभ घेत आहे, पत्नी लाभ घेत आहे, दोघेही लाभ घेत आहे, प्रौढ सदस्य लाभ घेत आहे आणि अल्पवयीन सदस्य लाभ घेत आहे, तर इथे प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकारांचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहे. जर एका कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त सदस्य लाभ घेत असेल तर त्यांचे येथे हप्ते बंद करण्यात आलेले आहे. जी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे ते इथे लावण्यात आलेली आहे मित्रांनो. यासाठी अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना पीएम किसान वेबसाईट, मोबाईल ॲपच्या नो युजर स्टेटस केवायसी किंवा किसान ई मित्र चॅटबॉटवर त्यांची पात्रता स्थिती तपासण्याची विनंती करण्यात येत आहे. ज्यांना कोणाला स्टेटस बघायचं असेल तर ते पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर येऊन आपलं बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकता. बघा मित्रांनो, थोडक्यात सांगतो, एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमीन मालक स्वतःचे असतील तर त्यांना तो हप्ता मिळणार नाही आहे आणि एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत असेल तर त्यांचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. सर्व.